सर, गेल्या 8-10 दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर याबद्दल आपण शासकीय स्तरावर कोणती कारवाई केली किंवा का शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचे प्रयत्न केले हे जनतेला सांगावे.
8 दिवसापासून सातत्याने नाशिक जिल्हा असेल किंवा दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये अवकाळी पावसामुळे, अवकाळी म्हणण्यापेक्षा ढगफुटी अक्षरशः या भागामध्ये होऊन कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आज अवस्था अशी झाली आहे की युद्ध सदृश्य परिस्थिती एका बाजूला निर्माण झाली. कांदा ह्यावर्षी उत्पादन थोडंसं बऱ्यापैकी झालं आणि त्यात कांद्याचा भाव गडगडलेला असताना आसमानी संकटाने शेतकरी प्रचंड हवालदिल झालेला आहे. तर मी शासनाकडे, कलेक्टरांनाही पत्र दिलेलं आहे की ताबडतोब झालेल्या नुकसानीचं वस्तुनिष्ठ पंचनामे करावे आणि ताबडतोब सरकारला माझी या निमित्ताने मी मुख्यमंत्री साहेबांनाही पत्र पाठवलेलं आहे आणि उद्या या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबही कळवण या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहे. मी त्या ठिकाणी निवेदन देऊन कांदा उत्पादक असतील किंवा सर्वच शेतीमालांचं प्रचंड नुकसान या अवकाळी पावसाने झालेलं आहे, तर ताबडतोब पंचनामे करून याची दखल शासनाने घेऊन शेतकऱ्यांना भरीव स्वरूपाची मदत दिली पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो.
धन्यवाद सर.